माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या टेंभी नाका येथे आनंद आश्रम या इथं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे रंग व पंचमी व धुळीवंदन या उत्साहात सामील होण्यासाठी आनंद आश्रम टेंभी नाका ठाणे येथे त्यांचे आगमन झालेलं आहे. आम्ही तुम्हाला महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. या उत्साहात सामील होण्यासाठी आमदार रवींद्र फाटक यांची इथं उपस्थिती लागलेली आहे व एकनाथ शिंदे इथं आनंद आश्रम येथे आपल्या रंगपंचमी व धुळीवंदन या कार्यक्रमात मोठ्या उत्साहात आज करताना एकनाथजी शिंदे साहेब यांनी हजेरी लावली आहे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या यांच्या दर्शन घेताना आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आनंद दिघे साहेब यांना धुळीवंदन व रंगपंचमीचे कलर उडवत उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मोठ्या उत्साहात आनंद आश्रम येथे आपल्याला आम्ही लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आनंद दिघे साहेब यांच्याशी धुळीवंदन व रंगपंचमीचा उत्साह साजरा करताना उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्याला आनंद आश्रम येथे दिसत आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आमदार रवींद्र फाटक यांचीही उपस्थिती लागलेली आहे. मरमुराद रंग उडवताना धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या फोटोवर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे आपले गुरुवर्य यांच्याशी धुळीवंदन व रंगपंचमी खेळताना आपल्याला ठाण्यातून आम्ही लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. फोटो घे ना, फोटो घे ना माझा. बाई, बाई.
सण, उत्सव, परंपरा मोठ्या प्रमाणात साजरे होण्याची जी आपली संस्कृती आहे, ही परंपरा आहे, ती जोपासली पाहिजे, वाढली पाहिजे. आणि म्हणून महायुतीच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही पाहताय प्रत्येक सण असाच आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा होतो.
तर आजच्या या राजकीय किंवा होळीच्या दिवशी एखादं गाणं कोणतं आठवत असेल तुम्हाला तर, किंवा एखादं ओळ कोणती आठवत असेल तर?
बुरा न मानो होली है, त्याच्यामध्ये सगळं हे आहे.
बरं बरं, विरोधकांना कोणता रंग लावावा असं वाटतं?
आमचा रंग भगवा आहे आणि त्यामुळे विरोधकांनी देखील आता याच्यात मी राजकारण करणार नाही, कारण सप्त रंगांची उधळण, हा जेवढे रंग आहेत त्या सगळ्यांचे रंगाची उधळण होते, परंतु जो हिंदुत्वाचा, बाळासाहेबांचा, आनंद जोगी साहेबांचा जो रंग, किंबहुना सनातन हिंदुत्वाचा रंग आणि भगवा रंग म्हणजे इतर रंगाचा द्वेष करणं नाही, इतर इतर रंगाबद्दल आकर्षण नाही, तर सर्वांना सोबत घेऊन जाणारा हा त्यागाचा भगवा रंग.